हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर पहिलं तर तुम्हाला आषाढी आषाढी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बुगडी वळाली जरा माझी. तर आज आवीचा पण बर्थडे आहे भाऊ बहिणींना, तर तुम्ही बर्थडे विश करा आवीला, कारण की आवीचा आज वाढदिवस आहे. चांगल्या दिवशी आवीचा वाढदिवस आलेला आहे. आणि आज नंदाची भाऊजाईची भांडणं मिटवल्या ती आज आषाढी एकादशी आहे. आणि दुसरी गोष्ट आवीचा बर्थडे पण आहे. तर संध्याकाळी म्हणलं केक बिक कापावा. हा ते मला वाढवत झालं बोलतोय. या ऐकलं, चला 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 बरं, चला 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 चला, आणा इकडं, आणा त्याला, आणा चला. तर शाबू खायचं चाललंय आमचं, फराळ केलं या.
शाबू केलंय भावा बहिणीनं फराळ. वाढू का?
का काय ग बाबी बोलते मला तू? ओ ओ लांबनं बघितलं तरी हसत पोरगे आणि पळतच येत, धावत पळतच.
नाही तर धडपड करते.
थोडी ती आणि बस धावत पळतच येत, धावत पळतच असं उड्या मारत येत, उड्या मारत टुनुक टुनुक टुनुक. कसं उड्या मारत येतं का? तुला काकली खायची का ग? खायची का ग काकली? गुचकी लागली, गुचकी चलो आतालो वालो, गुचकी चलो आताले वालो, गुचकी चलो.
त्याला शाबू बघून उचकी लागली.
सकाळ सकाळपासून तिनं बी काय खाल्लं ना, मी बी काय खाल्लं. म्हणजे चहा करून पिलो परत. हे न पिली होती का चहा? चहा पिली
नाही मग पिली पण नाही, सकाळी पिली पण.
मायडेला नाही, त्यांनी चहा प्यायचा सकाळी, मी पिली बाई मला. काकडे किती त्यातली काकडे खायचंय म्हणलं बसला. तर तुमची कशी काय चालली? बरेच आपले भाऊ बहीण पंढरपूरला गेली असेल बरं का. पंढरपूरला आपलं जायचं कवाशी नशीब उघडते काय माहिती. आपण मी जाणार बरं का विठ्ठलाच्या दर्शनाला नक्कीच एक ना एक दिवस.
चला झोपा खाली. खाऊ दे माणसाला आणि पाय
निघाला की उठून
चला.
पळतच
हं.
पळतच पळतच निघतो आम्ही, धावत पळतच. तर शाबू केलेला आहे, या तुम्ही पण खायला शाबू.
हाय, चला.
सगळा बनवला
नाही हाय की
संध्याकाळ संध्याकाळ सगळीच खातोय.
लिंबू.
दिले बघा काकड्यांचे चांगलं लागतं शाबू.
वडायचं म्हणून गाडी बारी
अरे म्हणा त्याच्या खाली
मायराला हाका मारते तर मायरा चिंगरीन पळाली त्या जोरात पळाली.
मायरा गेली खेळायला मित्रिणीकडे तिच्या.
काय पण चालली
तुमच्या बुगड्या चांगल्या दिसत नाही का भैया?
लय भारी.
मला बऱ्याच माझ्या बहिणीची कमेंट आल्यात की बुगड्या चांगल्या दिसत नाही त्या काढून टाकल्या.
चांगली दिसते.
मला विचारावं पिंकीला
छान आहे की भाऊ, काय झालं?
सोन्याचे ऐकल्या व मग होला पुसत्या म्हणून वाचलाय. कपडे धुवून आली, वरचं काम आवरलं सगळं, तिचं पण झालं सगळं काम. निवांत खिचडी करून खावं म्हणलं.
माझ्या वेळच आहे त्याला.
राजाला लय आवडते खिचडी, आव्याला बी आवडते, पण आव्यापेक्षा राजाला लय आवडते.
त्यांना बिगर बटाट्याची लागते.
होय ना? काय बटाटा बटाटा तरी भारी लागतं.
माझ्या पप्पांना आवडत नुसतं शेंगदाणे मिरची लागते.
त्याला काय खायची नाही, काय करायची तसं. हम्म हा काय होतंय? हम्म काय होतंय काय? अहो डोकं घ्या आपलं.
आज आवीचा वाढदिवस आहे भाऊ बहिणींनो. तर त्याला
मला माहितीच नाही, मी म्हणते शिवण्याचंच आहे.
शिवनाचा एकोणतीस तारखेला.
होय, भाऊजीचा बर्थडे होय, सात तारखेला आहे.
हम्म. नाही सहा. आज किती तारीख आहे?
सहा.
आज आहे. आणायचा आपला छोटा मोठा केक केक आणायचा एक बर्थडे करायचा नानाचा, बाब्याचा बाब्याचा बी करायचा बर्थडे. चार महिन्यानं अजून बाब्याचा बर्थडे येतो या. हम्म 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 बर्थडे
अकराव्या महिन्यात. हो,
वर्षाचा होतोय. पळा इकडं तिकडं. हम्म हम्म सगळं कळतं, सगळं कळतंय.
त्याला बोलायचं काय, त्याला बोलायचं काय.
हम्म हा मला द्या म्हणतोय, मला द्या खायला, घ्या म्हणतोय घ्या. नाही का? हम्म. हो. हम्म. हा मी करत तसंच करतोय या. हम्म. हम्म. किती जुने मालिक आहे.
पहिली बघितलीच नाही आता.
हम्म. लय विधं काढले होते. ससुर
ही आणि ती सातवी का सातवी.
ससुराल सुतर्फा.
हा. हे.
संध्याकाळी सोमवार आहे. उद्या सोमवार. मग रोज होत नाही का उपवास? असं
मस्त करा काय तरी. आज आव्याचा उपास आहे आपला, आज आव्याचा बर्थडे आहे. काय होतोय आज आव्याचा बर्थडे आहे.
समध्याने उपवास धरलाय, भाऊजीने धरला नाही. तुम्ही म्हणताय उपवास आहे संध्याकाळी.
या तुम्ही पण खिचडी खायला मस्तपैकी. Bye bye.
Bye.